शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती मुचंडी जत येथे साजरी, गावात उत्साहाचे वातावरण. जत तालुक्यातील मुचंडी येथे 24 एप्रिल 2025 रोजी भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात आणि अभिमानाने साजरी करण्यात आली. संपूर्ण गावाने एकत्र येत या कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेतला. कार्यक्रमाचे आयोजन जयंती उत्सव समिती, सूर्या कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ आणि स्थानिक ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. याप्रसंगी जिल्हा परिषद माजी सदस्य रमेश पाटील, बहुजन समाज पार्टी जत तालुका अध्यक्ष श्रीकांत सोनवणे, सूर्या कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण पात्रुट, सांगली जिल्हा पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष रोहिदास शिवशरण, ग्रामपंचायत सदस्य सुरेश नादगुंड व योगिता कांबळे यांच्यासह गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. पूजन कार्य जयंती समितीचे अध्यक्ष राजकुमार कांबळे आणि उपाध्यक्ष सिद्धार्थ कांबळे यांच्या हस्ते पार पडले. पूजनानंतर भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. डीजेच्या गजरात आणि बाबासाहेबांच्या जयघोषाने संपूर्ण गाव दुमदुमून गेला. विविध शालेय विद्यार्थी, युवक मंडळे, महिलांचा उत्स्फूर्त सहभाग या मिरवणुकीत दिसून आला. या कार्यक्रमात सूर्या कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मण पात्रुट यांनी अन्नप्रसादाची उत्तम व्यवस्था केली होती. सर्व उपस्थितांसाठी भोजनाचा सुंदर कार्यक्रम ठेवण्यात आला होता. कार्यक्रमात बाबासाहेबांच्या जीवन कार्यावर आधारित भाषणे, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच सामाजिक संदेश देणाऱ्या घोषणा आणि फलक यांची रेलचेल होती. या संपूर्ण आयोजनामध्ये गावातील युवक, महिला वर्ग, विद्यार्थी, विविध संस्था आणि ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग होता. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या विचारांचा जागर करून सामाजिक समता, बंधुता आणि न्याय या तत्वांचा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. एकूणच मुचंडी गावाने बाबासाहेबांच्या जयंतीचे औचित्य साधत सामाजिक ऐक्य, संस्कृती आणि जागरूकतेचा एक उत्तम आदर्श प्रस्तुत केला.
चालू पुण्यश्लोक अहिल्यामाई होळकरांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, मान्यवर कांशीराम साहेबांचा, संत बसवेश्वर महाराजांचा. सर्वप्रथम मी इथं उपस्थित सर्वच मान्यवरांना 11 एप्रिल क्रांतीसूर्य ज्योतिबा महात्मा फुले जयंतीच्या
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.